आज मंगळवार दिनांक 20 मे रोजी सकाळी 8 वाजता आंबेगाव तालुक्यातील म्हाळुंगे पडवळ हुतात्मा बाबू गेनू स्मारक या ठिकाणी अभिवादन करून मंचर शहरातून तिरंगा पदयात्रेला सुरुवात करण्यात आली. संजय थोरात म्हणाले की आपलं रक्षण करणाऱ्या सैनिकांच्या सन्मानासाठी तसेच भारतीय सैन्याने प्रत्युत्तर देत पाकिस्तानमध्ये घुसून अतिरेकी यांचे 24 ठिकाणी बेस कॅम्पवर हल्ले करून ते उद्ध्वस्त केले. ऑपरेशन सिंदूर मोठा विजय मिळवला याबद्दल भारतीय जवानांचे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सदर या भव्य तिरंगा पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. देशासाठी काम करत असलेल्या सर्व सैनिकांचे कौतुक आहे. आम्ही सर्व नागरिक सैनिकांच्या सदैव पाठीशी आहे. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम, इन्कलाब जिंदाबाद च्या घोषणा देत मोठ्या संख्येने आंबेगाव तालुक्यातील माजी सैनिक, देशभक्त व देशप्रेमी बांधव, महात्मा गांधी विद्यालय व अण्णासाहेब आवटे कॉलेजचे NCCचे विद्यार्थी, आशा वर्कर, माता भगिनी, वडीलधारी बांधव व समस्त मंचरकर सहभागी झाले होते. भारतीय जनता पार्टी आंबेगाव तालुका मध्य तालुका अध्यक्ष स्नेहलताई चासकर यांनी सर्वांचे आभार मानले व कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली.
आज या ठिकाणी आपल्या हिंदुस्थानियांचा खऱ्या अर्थानं गौरवाचा दिवस, अभिमानाचा दिवस आणि आपल्या धर्मावरती जो घाला घातला, धर्म विचारून जे अतिरेक्यांनी कांड केलं तर त्याचा बदला खऱ्या अर्थानं आपल्या भारतीय सेनेनं घेतला. आणि तो बदला घेत असताना आपण पाहिलं की कुठल्याही सामान्य माणसाला इजा न पोचवता आपल्या भारतीय सैन्यानं जे शौर्य दाखवलं, जे अतिरेकी होते त्या अतिरेक्यांचे अड्डे आपण त्या ठिकाणी नेस्तनाबूत केले, त्यांची पाळंमुळं खोदून काढली, त्यांची पळताभुई थोडी केली. आपण पाहिलं 6 एप्रिलला, 6 मेला आपण खऱ्या अर्थानं रात्री जी सुरुवात केली तर 7 मेला सकाळी काही त्या ठिकाणी राहिलेलं नव्हतं. 100 अतिरेक्यांचा खात्मा त्या ठिकाणी केलेला होता आणि पाकिस्तानमध्ये सगळं भयभीत झालेलं वातावरण असं होतं. आणि ह्या जी यात्रा आज आपण काढतोय, खऱ्या अर्थानं ज्या सैन्यानं आपला पराक्रम केला, ज्यांच्या जीवावर आपण सुरक्षित राहतो, आपण प्रगती करतो आणि देशाची प्रगती स्थैर्यता मिळण्यामध्ये मोलाचा वाटा आहे, तर त्या सैन्यांसाठी आपण एक अभिमान बाळगण्यासाठी, त्यांना सन्मान देण्यासाठी, सन्मानार्थ आपण ही तिरंगा रॅली काढण्यात आलेली आहे. ही तिरंगा या रॅली आपण आंबेगाव तालुक्यातून हुतात्मा बाबूगेनू स्मारक आहे या ठिकाणी आज चालू करतो आहे. खऱ्या अर्थानं फार अभिमान वाटतो की ही जी भूमी आहे ही पवित्र आणि बलिदानाची, त्यागाची अशी ही भूमी आहे. पण आज खऱ्या अर्थानं आनंद होत असताना एका गोष्टीचं कुठंतरी वाईट पण वाटतं की आज स्वातंत्र्य मिळायला फक्त 75 वर्ष झालीत आणि समाज परत निद्रिस्त झालेला आहे. आज या ठिकाणी हे रॅलीला खऱ्या अर्थानं बरेच जण उपस्थित राहायला पाहिजे होते. समाजाला जाणीव पाहिजे की देशात काय चाललेलं आहे. 75 वर्षापूर्वी आपण पारतंत्र्यात होतो, मग इंग्रज असतील, मोगल असतील, अनेक अत्याचार सोसलेले आहेत आणि या अत्याचारामधून मुक्त केलं आहे आपल्याला या हुतात्म्यांनी केलेलं आहे. आणि या हुतात्मे आपले जे आत्ताचे सैनिक लढतायत याच्यासाठी, तर यांच्यासाठी आपण सर्वप्रथम ते आहेत. आपल्याला आपला देश आणि देशातील सैनिक हे आपल्यासाठी सर्वप्रथम आहेत आणि म्हणून आपण ह्या सगळ्या ठिकाणी हजर राहणं, मान सन्मान देणं, त्यांच्याबद्दल आदर राखणं, देशाबद्दल आदर राखणं, देश प्रथम, देश राहिला, धर्म राहिला तर आपण राहणार आहे, नाही तर आपलं अस्तित्वच राहणार नाही आहे. आज या ठिकाणी आपण सर्वजण आलात, आपणा सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे
जय, जय, मातरम, मातरम. खऱ्या अर्थानं आपण सन्मानार्थ ही रॅली या ठिकाणी आणलं. आपण प्रत्येकाला आपल्याला रणांगणावरती जाता येत नाही, आपल्या घरातला एक जण माणूस जाता येत नाही, पण जे गेलेत त्यांच्यासाठी आपण काहीतरी करणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपण घरी राहून काय करू शकतो? ज्यांना सन्मान देता येतो त्यांनी सन्मान द्यावा, ज्यांना सक्रिय सहभाग घेऊन काही करता येतो ते त्यांनी करावं. पण फारच काही करता नाही आलं आपल्याला, आपण मान तरी देऊ शकतो. आपण खऱ्या अर्थाने पाहिलं, ज्या वेळेला काही मुलांचे लग्न 2 दिवस झाले होते, 3 दिवस झाले, ऑर्डर आल्यानंतर तशीच गेले. गेल्यानंतर पाहिलं कुठलंही रिझर्वेशन नव्हतं, रेल्वे सारख्या ठिकाणी कुठेही बसून प्रवास करावा लागला, त्यानंतर बॉर्डरवरती दाखल व्हायला लागलं. ही आपलीच मुलं आहेत, हे आपलेच जवान आहेत, त्यांच्या प्रती फक्त आपण सन्मान दाखवू शकतो, आदर दाखवू शकतो, ऋण त्यांचे फेडू शकत नाही. म्हणून आपण या रॅला आयोजित करणं आणि या ठिकाणी आज खऱ्या अर्थानं NCC junior असेल, सिनियर असेल, माननीय आपले गावडे साहेब असतील, गावडे सर असतील, चाचकर सर असतील, त्यांनी अत्यंत चांगलं असं नियोजन केलं. त्याचबरोबर आपल्या माजी सैनिक संघटना जी आहे त्यांनी सर्वांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने सहभाग घेतला आणि ही रॅली अत्यंत नियोजनपणे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पाडू शकलो आपण. मी सर्व NCC cadets, त्यांचे पदाधिकारी आणि सर्व माजी सैनिक संघटना, त्यांचे पदाधिकारी यांचे ऋण व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं हा आदर्श, हा एक संस्कार समाजामध्ये जाणं गरजेचं आहे. आज आपण पाहतो लग्नाच्या वराती असतील, वाढदिवस असतील, याच्याकरता आपण जल्लोष करतो. पण ज्या भारतीय जवानांनी खऱ्या अर्थानं सीमेवरती लढून जगाला सांगितलं की आम्ही जगाचा दहशतवाद भारतामध्ये ताकदीने मुक्त करायचे आणि ते सिद्ध करून दाखवलेलं आहे. म्हणून आपण यासारख्या रॅली आणि जवानांप्रती सन्मान व्यक्त करावा असं मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद.
जय. आज मंचरमध्ये तिरंगा रॅली फिरवण्यात आली होती आणि ह्या तिरंगा रॅलीचं महत्त्व एवढं आहे की आज पहलगाममध्ये जो दहशतवाद्यांनी आपल्या भारतीयांवर हल्ला केला होता त्याचा बदला आज आपल्या भारतीय सैन्यांनी घेतला आणि आज आपलं ऑपरेशन सिंदूर संपूर्ण झालेलं आहे. ज्या भारत सैन्यांनी आपल्या देशासाठी बलिदान केलं त्यांचा गुणगौरव म्हणून सन्मानित करण्यासाठी आज तिरंगा यात्रा मंचरमध्ये काढण्यात आली आणि सर्व भारतीय सेनाचं मी अभिनंदन करते की आज त्यांनी आज आपल्या देशासाठी लढले, आपल्या देशाचं संरक्षण केलं. सर्व भारतीय सैनिकांना माझा सलाम आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.